नमस्कार, रामकृष्ण हरी. आपण पाहत आहात आमचा गुरुजीज व्लॉग यूट्यूब चॅनल आणि मी आहे रावसाहेब फुंदे. मित्रांनो, जवळपास एक वर्षभर आपण आमच्या गुरुजीज व्लॉग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून भारतातले विविध तीर्थक्षेत्र पाहिले, पण आता हा तिसरा व्लॉग आहे की मी ज्या पाथर्डीमध्ये राहतो त्या पाथर्डीपासून काही अंतरावर असलेले काही ठिकाणं मी आमच्या व्लॉगच्या माध्यमातून आपणाला दाखवत आहे. राष्ट्रसंत भगवान बाबा यांची समाधी मंदिर श्री क्षेत्र भगवानगडावर मी आता आलेलो आहे आणि या ठिकाणी त्यांच्या समाधीचं दर्शन घ्यायचं आहे. त्यांनी काय कार्य केलेलं आहे किंवा त्यांचा जीवन प्रवास हे आपणाला पाहायचा आहे. माझ्या पाठीमागं पहा भगवानगड, त्याचं जे भव्य गेट, त्याचप्रमाणे भव्य गड आपल्याला दिसत आहे. चला माझ्याबरोबर काही माहिती घेऊ आणि या गडावर सध्या ज्ञानेश्वर माऊलीचे एक भव्य मंदिर उभं राहत आहे, त्याविषयीही काही माहिती आपण घेऊया. भगवान बाबाचं जे मुख्य समाधी मंदिर आहे त्या मंदिराच्या वरच्या अर्ध्या भागामध्ये भगवान श्री विठ्ठलाची मनमोहक आणि मनाला शांतता देणारी मूर्ती आहे. त्या ठिकाणी आपण आता दर्शन घेतलेलं आहे आणि बाबांचं जे समाधी आहे तिकडे बी दर्शनाला जायचं आहे. संत भगवान बाबा त्यांचं नाव आबाजी सबाजी सानप. त्यांचा जन्म पाटोदा तालुक्यातील सुपे सावरगाव या ठिकाणी झाला होता. त्या सुपे सावरगावला आत्ता भगवान भक्तिगड म्हणून पूर्ण महाराष्ट्र ओळखतो. त्याचप्रमाणे त्यांचे जे वडील होते ते वारकरी संप्रदायाचे, त्या ठिकाणी त्यांना आवड होती आणि जवळच असलेल्या नारायणगडावर ते प्रत्येक वारीला जायचे. बाबा त्यांच्याबरोबर वारीला जायचे आणि त्यामुळे त्यांच्या घरामध्ये एक वारकरी संप्रदायाचा वारसा होता. आत्ता काही आपण माहिती घेतलेली आहे आणि आता आपल्याला मुख्य मंदिरात जायचं आहे मित्रांनो, दर्शन घ्यायचं आहे. हे असं एक ठिकाण आहे की पूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी बाबावर श्रद्धा असणारे सर्व जाती धर्मातले लोक या ठिकाणी येत असतात. श्री क्षेत्र भगवानगड राष्ट्रसंत भगवान बाबांचं समाधी मंदिर महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डीपासून एक 35 किलोमीटरवर धौम्य गड या नावाने प्रसिद्ध असलेलं हे ठिकाण. या ठिकाणी धौम्य ऋषींनी तपस्या केली होती. त्यानंतर मात्र या ठिकाणी भगवान बाबा आले आणि त्यांनी त्यांचं समाजकार्य कीर्तनातून प्रवचनातून पूर्ण महाराष्ट्राला दिलं आणि पुढं या ठिकाणी या गडाला भगवानगड या नावाने ओळखले जाऊ लागले. चला तर आपण भगवान बाबाचं जे समाधी आहे तिचं दर्शन घेऊ. अतिशय मनाला शांत आणि आनंद देणारं हे तीर्थक्षेत्र आणि बाबांची समाधी. राष्ट्रसंत भगवान बाबाच्या समाधीचं आपण दर्शन घेतलंय आणि भगवानगडांचे पहिले महंत भीमसेन महाराज यांची समाधी ही बाबांच्या समाधीच्या काही अंतरावर आहे. त्यांचंही आपण आता या ठिकाणी दर्शन घेऊ. मंदिराच्या उजव्या बाजूस आपण एक भव्य प्रसादालय पाहत आहात की त्या ठिकाणी बाबावर श्रद्धा असणारे जे भक्त या ठिकाणी येतात, वारकरी येतात, त्यांच्यासाठी संस्थांच्या वतीने अतिशय गोड आणि चविष्ट असा प्रसाद म्हणून जेवण दिलं जातं. त्या ठिकाणी आपण जेवायला जाणार आहोत. त्याचप्रमाणे संस्थेच्या माध्यमातून आणखी या ठिकाणी विविध कार्यक्रम चालवले जातात. भगवान बाबांचं जे समाधी मंदिर आहे त्याच्या पाठीमागं भगवानगडांचे महंत नामदेव शास्त्री यांचं निवासस्थान आपण पाहू शकता. आणि या गडावर सुमारे 22 कोटी रुपयांचं बजेट असलेलं ज्ञानेश्वर माऊलींचं एक नवीन मंदिर उभं राहतं आहे. त्या ठिकाणी आपणाला जायचं आहे. चला, अतिशय मोठा परिसर आहे. मला तर असं वाटतं एक अर्धा घंट्याचाही व्लॉग झाला तरी कमी पडेल. चला.
माऊली भगवान बाबाचं जे समाधी मंदिर आहे त्याच्या पाठीमागं ज्ञानेश्वर माऊलींचं 22 कोटी रुपयांचं एक भव्य मंदिर या ठिकाणी साकारतंय आणि त्या मंदिराचं बेसमेंट आपण पाहू शकता. त्याचप्रमाणे या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या अनेक मशिनरीज आहेत की दगड त्या ठिकाणी कट केला जातोय, त्याचप्रमाणे त्यातून उभारणी या ठिकाणी भव्य मंदिराची होणार आहे. या ठिकाणी श्री क्षेत्र भगवानगड या ठिकाणी भगवान बाबांची समाधी आहे. त्यानंतर भीमसेन महाराजांची समाधी आणि या गडाचे सध्या महंत आहेत नामदेव शास्त्री, की त्यांनी पूर्ण महाराष्ट्र काय भारतच काय पण पूर्ण जगामध्ये ज्ञानेश्वरी आपल्या प्रवचनाच्या व्याख्यानाच्या माध्यमातून पोहोचलेली आहे. आणि यानंतर या गडाच्या संबंधित नाव येतं ते स्वर्गवासी लोकनेते गोपीनाथ मुंडे यांचं. माझ्या पाठीमागं आपण पाहू शकता एक गार्डन आहे आणि त्या गार्डनच्या जागेवरच मुंडे साहेब दरवर्षी दसऱ्याला भव्य असा दसरा मेळावा घ्यायचे. पूर्ण महाराष्ट्रातून मोठे मोठे नेते, त्याचप्रमाणे त्यांच्यावर प्रेम करणारे, गडावर प्रेम करणारे भक्त वारकरी या ठिकाणी यायचे. माझ्या पाठीमागं आपण पाहू शकता त्या ठिकाणी भव्य असं प्रांगण आहे, त्या ठिकाणी साहेबांचा दसरा मेळावा व्हायचा. आता तर साहेब बी नाही राहिले आणि तो दसरा मेळावा सुद्धा भगवान गडाऐवजी भगवान भक्तिगड सावरगाव तालुका पाटोदा या ठिकाणी होतो. भगवान बाबांचं समाधी मंदिर श्री क्षेत्र भगवानगड तालुका पाथर्डी जिल्हा अहमदनगर या ठिकाणी मी सकाळी 11 वाजता आलो होतो. दर्शन झालं आणि भव्य अशा या भगवानगडावर जे काही आहे ते मी संक्षिप्त रूपात आपणाला दाखवण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी आजचा आमचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला त्याबद्दल कमेंट करा आणि आमचा गुरुजीज ब्लॉग यूट्यूब चॅनल आहे याला सबस्क्राईब जरूर करा, कारण यापुढचे जे येणारे व्हिडिओ आहेत ते आपणाला सहज उपलब्ध होऊ शकतात आणि नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी आमचा उत्साहसुद्धा वाढतो. मी या ठिकाणी थांबतो. जय भगवान, रामकृष्ण हरी, धन्यवाद.